बॉल डॉगीनं तोंडात भर धरून नेला. एकच असं मारला ना की डॉगी खेळायला लागले योगेश सोबत, है ना योगेश? आणि नेला. आता आम्ही दुसरा आणायचो बॉल. चल घेऊन येऊ छोटा. अवघड झाला आता, जावं लागते कोमल. आमचा बॉल नेला कुत्र्याने तोंडात धरून. तर ते डॅडी म्हणले मी आणणार नाही, जातो घेऊन ये. तर मग मी घ्यायला चालले, है ना रे. योगेश म्हणला मम्मा मी येतो. द्या माझी पर्स माझ्याकडं. ए कुठं आला रे तू? समुद्रावर आला. जरा मोठे तरी आणायचं, मोठी भेट का नाही आणली? हे नाही तुला जाताना पण देत नाही का? देत नाही? हे हे बघ, बापरे, खूप दिवसाच्या नंतर आलो है ना. <laughs> ए अरे ए त्याच्या तोंडात घेऊ नका.
सांगा कोणत्या सगळ्या वस्तू द्या, काय सांगा, काय होतं वजन झालं
काय thank you daddy म्हणायला. आणि मम्माने घेतलं ते, मम्माला म्हण thank you. Mamma देईना जरी तर म्हणे नाही बघायला. हे योगेश, योगेशचा योगेशचा बॉलच नेला, काय करणार डॉगीनी.
हे इथंच आहे बा.
हे हात लावून नये डॉगीच्या काही. हे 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 एकच सांग, हे एकच असते, खराब होते सगळं. आता हे तुला डॅडी शिकवतात. अरे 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 तुटकच आहे. अरे खराबच आहे की इथं. हे बघा योगेशनी फिश घेतला, फिश.
तोंडाला लाव, तोंडाला लाव. हा, सोड
हा आता पाण्यात जायचं पिल्लू ते घेऊन.
सोड
सोड सोड, अरे सोड की. हा सोड.
सोड.
हा हा <laughs> आता मच्छी, मोठ्या मोठ्या मच्छी येणार है ना.
अशी मच्छी रे फ्रेश.
<laughs> त्याला द्या बाळा, ते आधार आहे, ते पडायलंय.
इकडे घे, इकडे घे. तोंडाजवळ जाऊ दे, तोंडाजवळ जाऊ दे, तोंडाजवळ. हा पकडते आता, तोंडाजवळ, तोंडाजवळ पकड घे.
धरण द्या ना तुम्ही, द्या ना हो त्याला.
ए बाळा, पाण्यामध्ये वाहून जाती.
पकड पकड पकड, तोंडाजवळ घे.
गेली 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 गेली. अरे द्या ना त्याला, मजा येते पाणी आल्यानं बुडवायला. आ, योगेश कसा मच्छी पकडायला. अरे पाण्यात सोड, पाण्यात सोड, मच्छी येते मग त्याला. या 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 या. <laughs> चला. ए हात लावू नको पाण्यात, पाण्यात येते पाण्यात. हा सोड सोड, पाण्यात सोड. हम्म, गेली मच्छी, गेली योगेशची मच्छी गेली.
तोंडाजवळ घे, तोंडाजवळ. तोंड कुठे? हा.
का योगेश मच्छी पकडतो ना योगेश? तू मच्छी पकडायला ना पाण्यामध्ये सोड ना. थांब आता पाणी येतं ना, मग पाण्यात सोड. हं. योगेश मच्छी पकडायला तयार आहे, तर फक्त आता पाणी यायची गरज आहे. आलं आलं आलं, पाणी आलं. योगेश मच्छी पकड पकड, सोड पाण्यात सोड. चल चल चल, लवकर लवकर सोड. हा आलं आलं आलं, पाणी आलं. मच्छी आली का? हो हो.
अरे
ऐ, गेली मच्छी गेली. सो धरा धरा धरा, पकडा पकडा पकडा. गेली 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 गेली. योगेश घरी यायला तयारच नाहीये, बॅट बॉल खेळायला.
बाबा इकडे.
मी पण खेळून दमले म्हणून आता त्यांच्याकडे दिला, तर दोघ जण खेळा. खूप दम लागला, योगेश लय पळवतो.
हा? अरे
ए चला बाय बाय करा ना आता, चला ना.
हा, फेक.
एवढ्या वेळ रात्र कधीच थांबत नाहीत, पहिल्यांदा थांबलो, पण आज आम्ही बाहेर घेऊन जाणार आहेत, त्यामुळे आम्ही एवढ्या वेळ खेळतो इथे. ए चला ना आता, कंटाळा आला नाही बाबू? कंटाळा नाही आला त्याला, बिलकुल कंटाळा नाही आला.
ठेव बाबा, काहीतरी घे.
जेवायला आलो.
बोललं तर होईल नाही काय ते ते लागत असतं ना काय काहीतरी. बाहेर असतं.
बघा चेअर कसे आहेत, मस्त
टेबल टेनिस आहे इथं, कॅरम.
आहेत जेवायला हॉटेलमध्ये.
हा, जाय तिकडे जाय, येऊ नको.
बघा मस्त असा झोका आहे.
योगेश, हे बघ इकडच्या झोक्यावर ये, इकडच्या झोक्यात तो.
योगेश इकडे. आम्ही आलो जेवायला,
योगेश इकडे.
ऑर्डर दिली आणि इकडे आलो.
असं कर.
इथूनच कर.
हा हा, मार.
योगेश.
योगेश असं म्हणल्यावर कसं रे?
करा करा सर, तुम्ही करा तशी सर्व्हिस.
क्या नहीं, पहला नशा
पडणार इकडे.
ते बघ डॅडी जवळ जाऊन पडायलेत. का हो पण एवढ्या याच्यात ठेवलंय? हे बघा.
पाय पडा, पाय पडा जवळ जाऊन.
हा गौतम बुद्ध आहेत, पाया पड. <laughs> किती छान गाणं म्हणायले ते. मस्त जेवायला छान वाटलं हा, मस्त जेवण होतं.
मैं के तुम किसी के नूर हो गए, मुबारक तुम्हें के तुम।
खूप छान गाणं म्हणाले बाया.
बोरिक पावडर टाकली होती बोरिक.
चेअर किती छान बनवल्यात.
ते मस्त चेअर आहे. लाकडाचं सगळं आहे ना.
बघा किती छान बनवलेत लाकडाचे ते चेअर बनवली.
काय खेळायचंय? बंद आहे ते, डॉक्टरने बंद केलं आपल्या.
चला खूप टाइम झाला आता.